नमस्कार, आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळा hirapur, तालुका चांदवड, जिल्हा नाशिकचे विद्यार्थी सादर करीत आहोत मतदार जागृती पथनाट्य.
हमारा नेता कैसा हो?
मुन्नीलाल जैसा हो.
हमारा नेता कैसा हो?
मुन्नीलाल जैसा हो.
हमारा नेता कैसा हो?
मुन्नीलाल जैसा हो.
Vote for Vote for
Munnilal. Munnilal. नमस्कार मित्रांनो, मी यावर्षी निवडणुकीला उभा राहत आहे, तरी आपल्या भरघोस मतांनी मला विजयी करा आणि आपल्या सेवेची संधी द्या. दिले मला जर तुमचे वोट, मिळेल बाटली आणि 500ची नोट. ताई माई अक्का, विचार करा पक्का, माझ्या नावापुढे मारा शिक्का.
अरे ऐकलं का? हा मुन्नीलाल तर लय भारी माणूस दिसतोय बाबा. एका मताच्या बदल्यात 500ची नोट आणि बाटली पण देतोय.
देतोय मग वसूल पण करेलच ना.
कसं काय?
निवडणुकीत केलेला खर्च निवडून आल्यावर हा पैसा भरून काढण्यासाठी सरकारी योजनांमध्ये भ्रष्टाचार करेल. आलेली कामे निकृष्ट दर्जाची असेल. आपणास त्याला काही बोलता पण येणार नाही. तो म्हणेल, तुम्ही कुठं फुकट मत दिलंय, मी तुमचं मत विकत घेतलंय.
होय की, मी हा विचारच केला नव्हता. एक बाटली आणि 500 रुपयांसाठी मी माझं बहुमूल्य मत विकत होतो. यापुढे योग्य व्यक्तीलाच मतदान करेन.
अंतर्मनाने देणार वोट, बदल्यात नाही घेणार नोट. अंतर्मनाने देणार वोट, बदल्यात नाही घेणार नोट.
लोकशाहीत बहुमूल्य असा मतदानाचा अधिकार आपल्याला मिळाला आहे. त्याद्वारे आपण योग्य व्यक्तीची निवड करून लोकशाही बळकट करूया.
मताची ताकद ओळखूया, योग्य प्रतिनिधी निवडूया. मताची ताकद ओळखूया, योग्य प्रतिनिधी निवडूया.
अहो ऐकलं का? आपली मुलगी 18 वर्षाची झाली, तिच्या लग्नाचं काहीतरी पाहूया.
18 वर्ष काय लग्नाचं वय असतं का? मग हो कशाचं असतं?
अगं, 18 वर्ष म्हणजे सुजाण नागरिक बनून देशाच्या प्रगतीत हातभार लावायचं वय असतं.
ते हो कसं काय?
अगं, 18 वर्ष पूर्ण झाले की आपण मतदार नोंदणी करून देशाच्या प्रगतीत हातभार लावायचं वय म्हणजे 18 वर्ष.
हो, मी हे विसरलेच की. चला आपल्या मुलीला घेऊन मतदार नोंदणी करायला जाऊ.
मित्रांनो, वयाचे 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर जवळच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कार्यालयात किंवा गावातील BLO कडे 6 नंबरचा फॉर्म भरून पासपोर्ट फोटो, आधार कार्ड, जन्माचा दाखला देऊन आपलं नाव मतदार यादीत आणून देशाचं भवितव्य योग्य व्यक्तीच्या हाती देऊ शकतात.
आपण सर्व करू वोटिंग, भविष्याची करू सेटिंग. आपण सर्व करू वोटिंग, भविष्याची करू सेटिंग. जागर मतदानाचा तुमच्या आमच्या हिताचा. जागर मतदानाचा तुमच्या आमच्या हिताचा.
अरे पोरा, पुढं बघ की आणि ते तुझं डबडं सांभाळ.
आजोबा, डबडं नाही येते, माझा मोबाईल आहे ज्याच्यामध्ये मी फ्री फायर गेम खेळतो, पिक्चर पाहतो. ते जाऊ द्या, तुम्ही कुठे चालले एवढ्या सकाळी?
अरे तुला माहित नाही का, आज लोकशाहीचा उत्सव आहे, आज मतदान आहे, मी मतदान करायलाच चाललोय.
काय आजोबा तुम्ही पण या वयात आराम करायचा सोडून कुठे आहे मतदान बितदान, रिकामी कामं आहे.
कशी रे तुम्ही आजकालची पोरं, मतदान म्हणजे रिकामं काम नाही तर ते देशाचं भवितव्य घडवण्यासाठी महत्वाचं काम आहे.
पण तुमच्या किंवा माझ्या एका मताने काय फरक पडणार?
हेच चुकते आपले. आपले एक मत सुद्धा लोकशाहीत महत्वाचे ठरते. आपले योग्य व्यक्तीला दिलेले मत लोकशाहीला बळकटी देते आणि आपल्या विकासाला कारणीभूत ठरते. म्हणून आपला विकास आपल्याच हातात आहे.
पटलं आजोबा मला तुमचं. चला मी पण येतो तुमच्या सोबत मतदानाला, कारण एक सुजाण नागरिक म्हणून भारताचे भविष्य माझ्या हातात आहे, जे मी मतदानातून घडवू शकतो. मी भारताचं भविष्य आहे.
मी आता मतदार आहे.
मी भारताचं भविष्य आहे.
मी आता मतदार आहे.
मी भारताचं भविष्य आहे.
मी आता मतदार आहे.
अरे काय चाललं हे? तेच मतदानाची गोष्ट.
पण मी तर असं ऐकलं की EVM मध्ये एकाला मत दिले की दुसऱ्या कोणाला दिले की दुसऱ्या कोणाला तरी जाते.
नाही, तसे काय नाही. EVM ही पूर्णपणे सुरक्षित आहे. ते VVPATला जोडलेले असते. त्यात कधीही छेडछाड करता येत नाही. आपलं मत आपण ज्याला मत दिले त्यालाच जाते. त्यामुळे आपलं मत हे पूर्णपणे सुरक्षित आहे.
मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.
जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो.
लोकशाहीचा धागा हो. धन्यवाद.